अ, अजून एक फार अ, जास्त कमेंट्समध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे श्रोत्यांकडून की खरोखर महाराज मिठाईच्या पेटाऱ्यांमधूनच निसटले का?
येस, हा प्रश्न खूप चांगला आहे आणि आपण history of the marathas एक आपलं तत्व आहे की आपण नेहमी म्हणतो की नो एव्हिडन्स नो हिस्ट्री, संदर्भ नाही तर इतिहासच नाही. आपण या चॅनलवरनं नेहमी फक्त संदर्भासहितच गोष्टी सांगतो. ज्या ठिकाणी संदर्भ नाहीत अशा ठिकाणी तर्काला वाव आहे, पण म्हणून ते तर्क खरे होत नाहीत.
हम्म.
ठीक आहे. कादंबऱ्या असतील, काही मराठी सिरियल्स असतील, त्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलंय की शिवाजी महाराज ते पेटारे नेणारे जे भोई होते ते बनून वगैरे गेले.
हम्म. अच्छा.
ठीक आहे. आपल्याकडे संदर्भ आहेत का काही? मागच्या वेळेला सांगितलं त्यानुसार राजस्थानी रेकॉर्ड्स ह्याच्यात स्पष्ट लिहिलंय पत्रामध्ये, ते पण आपण स्क्रीनवर देऊ की शिवाजी महाराज हे पेटाऱ्यात बसून निसटले. सभासद बखर हे झालं राजस्थानी लोकांनी लिहिलेलं. सभासद बखर म्हणजे मराठ्यांकडचं साधन, ऐतिहासिक साधन. ह्याच्यात लिहिलेलं आहे की शिवाजी महाराज आणि संभाजीराजे हे पेटारियात बसून निसटले. ठीक आहे. तिसरं साधन जेधे शकावली, पुन्हा मराठ्यांकडचं, आणि जेधे शकावली हे समकालीन साधन आहे, शिवाजी महाराज जिवंत असताना लिहिलं गेलेलं आहे. त्याच्यातही लिहिलेलं आहे की पेटारियात बसून शिवाजी महाराज निसटले. सो ऐतिहासिक संदर्भानुसार शिवाजी महाराज हे पेटाऱ्यात बसून निघाले, ह्याला तीन संदर्भ एकच सांगतात. तर ह्याच्यावरती आपण कोणीतरी तर्क करणं की ते भोई बनून निसटले हे मला जास्त तार्किक वाटतंय, किंवा ते अजून काहीतरी वेषांतर करून निघाले, किंवा कोणीतरी उद्या खाफी खान काय म्हणाला ते सांग, खाफी खान हा एक औरंगजेबाचा इतिहासकार होता, त्याने काय लिहिलंय ते सांगतील. उद्या अजून कोणीतरी भीमसेन सक्सेनाचा दुसरा एक इतिहासकार त्या काळात होता, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात ते सांगतील.
हम्म.
पण हे सगळेजण शिवाजी महाराजांच्या जवळचे नव्हते.
हम्म.
शिवाजी महाराजांच्या जवळची तीन अस्सल साधनं सांगतायत की शिवाजी महाराज जर पेटाऱ्यातून निसटले तर ऐतिहासिक संदर्भानुसार मला असं वाटतं की आपण हे मान्य करायला हवं की शिवाजी महाराज हे मिठाईच्या पेटाऱ्यात बसूनच निघाले.
निघाले.
तर्काला खूप वाव आहे, तर्क कोणीही काहीही कितीही करू शकता, बट ऐतिहासिकदृष्ट्या हे मान्य करायला हवं.
अच्छा.